साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल. बिबट्याने भरदिवसा एकावर हल्ला केल्याची घटना येवला तालुक्यातील धानोरे शिवारात घडली असून धानोरे शिवारात बिबट्या असल्याची माहिती वन विभागाला देताच वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल होत बिबट्याला जेरबंद करत होते. याचवेळी शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक एकावर झडप मारली असता तो व्यक्ती खाली पडला व बिबट्याने धूम ठोकली. सदर घटना ही तेथील एका शेतकऱ्याने आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद केली आहे. तरी वन विभागाचे कर्मचारी बिबट्याचा शोध घेत आहे.
ऊसात जाईन मार का तो आता.
बटाव फोटोग्राफी, लग्न समारंभासह इतर समारंभाची फोटोग्राफी, लाईव्ह कार्यक्रमासाठी संपर्क करा संतोष बटाव, येवला. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.